डोंबिवलीच्या एका कारखान्यात स्फोट झाला म्हणून शेकडो कारखान्यांना बंदीची नोटीस लावली. शेकडो कारखाने बंद. म्हणजे कधीपासूनच त्यांच्या डोक्यामध्ये होतं की हे कारखाने पोल्युशन करतात, हे करतात. कारखानदारांचं म्हणणं होतं की जेव्हा तुम्ही आम्हाला MIDC मध्ये जागा दिल्या त्यावेळेला त्या जागा गावाच्या बाहेर इतक्या दूर होत्या की आम्हाला ऍक्च्युली कामगारांना पण नेणं आणणं वगैरे सगळ्या गोष्टींची अडचण होती. म्हणून तर तुम्ही शहरातल्या नगरसेवकांना अनधिकृत बिल्डिंग बांधायला परवानगी दिली, बिल्डरांना मोकाट रान दिलं, ते आमच्यापाशी येऊन ठेपले, ते आमच्या अवतीभोवती आले आणि आता आमचं पोल्युशन त्यांना खटकायला लागलं, म्हणून तुम्ही आम्हाला जा परत तिकडे बदलापूरच्या पुढे जा, इकडे जा, दुर्जन जागी जा, जा जंगलामध्ये जा, इकडे करताय. ते आमचे लोक कसे येणार? आमची एवढी ऑब्झर्व यंत्रसामुग्री आम्ही हलवणार कशी? इंधन कसं येणार? वाहन खर्च कसा होणार? तेव्हा तुम्ही जागा देताना का नाही विचार केला? तेव्हा तुम्ही आम्हाला MIDC सगळीकडे गावाच्या बाहेर आहे. आता त्या गावात आले, पण सरकार ऐकायला तयार नाही. एक स्फोट झाला, दोन स्फोट झाले, नाही आम्हाला माहिती आहे, हलवा, मनमानी आहे ही. त्याच्यामुळे आता मला माझे एक मित्र आहेत, त्यांचा डोंबिवलीमध्ये रासायनिक कारखाना आहे, त्यांच्या कारखान्याला बंदची नोटीस आहे. त्यांच्याकडे 350 कामगार आहेत. कारखाना बंद झाला, 350 कामगार रस्त्यावर आले. एक कारखाना एका मित्राचा चालू आहे, तो म्हणाला की आमच्या इथलं पाणी पुरवठा तोडलाय आमचा. तो म्हणाला आम्हाला पाणी आणि वीजच तोडून टाकली. आमच्याकडे आता मूळ कॅपॅसिटी 100 असताना 10-15 कामगार येतात, पण त्यांना प्यायला पाणी नाही आहे. हे रासायनिक आमचे जे डबे असतात त्यातलं पाणी, म्हणजे त्याच्यातून आणतात ते पाणी बाहेरून आणि ते पितात. ते म्हणजे किती घातक ठरू शकतं प्रसंगी, जीवावर उमटेल. एका दिवशी 10 कामगार पाणी पिऊन मरतील अशी स्थिती आहे. इतक्या कारखान्यांचं पाणी आणि वीज तोडली, काय करतील? तुम्हाला काय वाटतं, हे जे हजारो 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 कामगार रस्त्यावर येत आहेत, बेकार होत आहेत, ते कोणाला मतं देतील? त्यांचा पक्षोभ, क्षोभ, राग, संताप आणि नोकरी सुटल्याचं दुःख कुठे व्यक्त करतील? विधानसभा निवडणुकीत व्यक्त करतील की नाही याचा विचार सरकार करताय का की आम्ही कारखान्यांमधून कारखाने हजारोच्या संख्येने सगळीकडे बंद पाडतोय. एक झाला अपघात की बंद, एक पब तुटला, लहान मुलाला दारू पाजली म्हणून सगळे पब बंद. किती हजार लोक बेकार, वेटर बेकार झाले, खूप बेकार झाले, त्यांना रिक्षा, गाड्या, टॅक्सी पुरवणारे बेकार झाले. एक पब पडतो ना, मला बाजू नाही घ्यायची त्यांची, तेव्हा किमान 200 ते 500 लोकांवर त्याचा परिणाम होतो रोजगार, रोजीरोटीवर. तुम्ही शेकडो पब पाडताय, शेकडो रेस्टॉरंट्स पाडतायत, इमारतींचं होणारं नुकसान आलंही दा, पण सरसकट पाडापाडीच चालू आहे. याचं कारण मुळातच तुम्ही आधी चालू दिले ना ते.
पुण्यामध्ये म्हणजे 26च पब फक्त अधिकृत आहेत आणि 2600 क्लब आहेत. म्हणजे बाकीच्यांना तुम्ही बेकायदेशीरपणे इतकी वर्ष चालू दिलं, आता अचानक त्यांच्या बिल्डिंग तोडायला निघालात, त्यांचे 200-200 500-500 संबंधित असे हे बेकार करायला निघाला. यांचा राग निघणार हो. या पुढल्या निवडणुकीत केवळ जातीय राग नाही निघणार आहे, मुसलमानांचा राग नाही निघणार आहे, मुसलमानांपेक्षा कट्टर असा राग ज्यांच्या नोकऱ्या गेल्या, रोजीरोटी गेली, त्यांचा निघणार आहे. आम्ही वॉर्निंग देतोय सरकारला की तुम्ही हे जे सरसकट शेकडो कारखाने बंद करत निघालात आणि त्यातले हजारो लाखो कामगार बेकार होत आहेत, हे एका ज्वालामुखीसारखे विधानसभा निवडणुकीत उमळून बाहेर येतात का नाही बघा. मुसलमानांनी एकजुटीने एकही मत दुसऱ्या ह्याला जाऊ दिलं नाही, महायुतीला किंवा देशामध्ये NDAला. हे हजारो लाखो कामगार सुद्धा प्रक्षुब्ध आहेत, मुसलमानांपेक्षा अधिक कडवट होत चाललेत. विचार करा, विचार करा, विचार करा. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.